मित्रांनो, आपण बघत असून एखाद्या कामात एखाद्या माणसाचं डिसिप्लिन, एखादी वस्तू तीच वापरणं, एखादं घड्याळ असलं त्याच कंपनीचं वापरणं, एखादी पॅन्ट असेल त्याच साईजची वापरणं, एखादं शर्ट असेल त्याच साईजचं शिवून वापरणं, किंवा हेअरस्टाईल, आपल्या हेअरस्टाईलची जी स्टाईल आहे तीच राहू देणं. काही माणसाच्या हातात अ, अंगठ्या किंवा अलग अलग घड्याळ, अलग अलग ब्रॅसलेट किंवा अलग अलग आपण चष्मे, गॉगल वापरतो. हे जे लोक वापरतात ना, हे याचं काय होतंय, काही काही लोक परफ्यूम एकच वापरतात. किंवा आपल्या खेड्यापाड्यात बघा, आपण अं, गावाकडे काही काही माणसं देवाच्या दर्शनाला जातात, तीच सिस्टीम, काही काही धोतर घालतात, काही काही म्हणजे प्रत्येकाचं कपड्याचं राहणीमानाचं एक अलग स्टाईल आहे. ह्याच्यानं काय होतं माहिती आहे माणसा मित्रांनो, म्हणजे ज्यावेळेस आपण अलग काहीतरी करतो, ज्यावेळेस एखादा व्यक्ती अलग त्याची काहीतरी सवय असते, रोज मंदिरात पाया पडायला जाणं किंवा रोज शेतातून फेरफटका मारून येणं किंवा एखाद्या व्यक्ती त्याच कंपनीची घड्याळ वापरणं किंवा तसाच गॉगल वापरणं किंवा त्याच कंपनीचे तसेच शूज वापरणं किंवा तशीच पॅन्ट वापरणं किंवा त्याच कंपनीचा तेच परफ्यूम वापरणं, हे जे सिस्टम आहे मित्रांनो, हे जे आहे ना माणसाला डिसिप्लिन लावते हळूहळू. हे जे म्हणतो ना आपण स्टाईल, ही स्टाईलिश म्हणजे डिसिप्लिन आहे आणि ह्या माणसाला प्रगती करायला उपयोगी पडते. एक सवय लागून जाते, एक माणसाला स्वतःचा अलग काहीतरी स्वतःला डेव्हलप होण्यासाठी ह्या गोष्टी आहेत. बघा ना, देवबी होऊन गेले, प्रत्येकाची हिस्ट्री अलग आहे, प्रत्येकाचं राहणीमान अलग आहे. जे लोकांनी ज्यांनी साहित्य लिहिलंय त्यांचं लिखाण पण अलग आहे का, त्यांचं डेव्हलपमेंट अलग झालेलं आहे, त्यांचं जे अभ्यास करण्याची वृत्ती आहे ती अलग होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण जे बघतो, आपण जे कृ- कृती करतो, ऑटोमॅटिक निसर्ग ते काम करून घेते. म्हणजे कसं, एखादा व्यक्ती सातत्यानं हातात घड्याळ वापरत असेल न चुकता, म्हणजे त्या व्यक्तीला घड्याळ न वापरल्याशिवाय करमतच नाही म्हणायचं तर, आणि तो व्यक्ती तशीच घड्याळ वापरणार आयुष्यभर, त्याच कंपनीची घड्याळ दिसायला तेच मॉडेल तेच तेच वापरणार, तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात तो जो घड्याळ वापरतो त्याने स्वतःला अलग डिसिप्लिन येते, अलगच ऊर्जा येते, अलग पॉझिटिव्ह येते, काहीतरी नवीन करायची सिस्टमॅटिक हा निसर्ग त्याच्यातून घडून आणतो. हा हे जे निसर्ग, हा जे वातावरण आहे, तीच घडी वापरल्यामुळे त्या माणसाला अलग कॉन्फिडन्स येतो, एक सकारात्मक ऊर्जा येते तीच गोष्ट वापरल्यामुळे, सातत्यानं तीच गोष्ट वापरल्यामुळे. म्हणजे आपण अभ्यास करताना त्याच कंपनीचा जर पेन वापरला, वर्षानुवर्षे त्याच कंपनीचा जर पेन वापरला, तर आपलं अक्षर येण्याला इतकं कॉन्फिडन्स येते, इतका आत्मविश्वास आपल्याला येते, ऑटोमॅटिक आपलं अक्षर चांगलं येणार म्हणजे येणारच. हे निसर्गाने देणं, निसर्गाला आपलं अक्षर चांगलं आणणंच आहे. म्हणजे ती सवय लावणं आहे. एखादा व्यक्ती बघा हेअरस्टाईल तीच ठेवते पहिल्यापासून, ऑटोमॅटिक माणसाच्या अंगात, माणसाच्या मनात ते बदल होत जाते, म्हणजे डिसिप्लिन लागत जातं. ह्या निसर्गासोबत ते माणूस ते क- ते जे त्याचे राहणीमान आहे ते राहणीमान त्याच्यामुळं जुळून घ्यायला लागतं ह्या निसर्गातून. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणजे आपल्याला बघा, प्रत्येकाला प्रत्येकाला एक काही ना काही सवय असते, कोणाला बोलायची सवय असती, कोणाला काहीतरी अलग राहण्याची सवय असती. हे जे आहे ना, हे जो व्यक्ती प्रत्येक प्रत्येक व्यक्ती त्याच्या त्याच्या आवडीनुसार करतो. पण ही आवड कशी निर्माण होते?
बरोबर ना? उदाहरणार्थ आपण पेनाचं घेतलं, आता शूज, एखादा व्यक्ती त्याच कंपनीचे शूज वापरते, त्याच कंपनीचे शूज वापरते कंटिन्यू, तेच सारखीच, त्याच्या बोलण्यात, त्याच्या वागण्यात, त्याच्या चालण्यात अलगच डिसिप्लिन असणार. काही काही लोक चैन्यात गळ्या गळ्या किंवा माळ घालतात, माळ. तर हे जे काय माहिती आहे का, हे निसर्गाकडून आपण स्वतःला काहीतरी डेव्हलप करण्याचं एक चॅलेंज म्हणू शकतो किंवा एक सकारात्मक ऊर्जा काहीतरी आपल्याला एक सवय लावून घेणं. ही सवय लावून घेणं म्हणजे काय, काहीतरी स्वतःला आत्मविश्वास आत्मविश्वास वाढवणं, स्वतःचा स्वतःचा आत्मविश्वास वाढवणं म्हणजे तीस तीस गोष्ट आपण करत राहिलो तर ह्या ब्रह्मांडाला, ह्या निसर्गाला ऑटोमॅटिक कळतंय की हा माणूस तो आहे आणि आपल्याला आत्म आत्मविश्वास कळतंय, आपल्याला आपला आत्मविश्वास वाढतोय का की आपण तेच काम करायलो, तेच काम आपण ते करायलो, ऑटोमॅटिक हा निसर्ग आपल्याकडून तेच काम करून घेतोय, तेच काम आपल्याकडून तेच काम आपल्याकडून सतत सतत होत राहते, तेच काम आपल्याकडून होणारे होणारच जी आपल्याला सवय आहे ती. म्हणजे आपला एखादा मित्र बघा, खाण्याहून त्याला ही गोष्ट आवडत नाही, तेलकट आवडत नाही किंवा बाहेरचं खात नाही, तर त्याचं शरीर बघा चांगलं असते, त्याचं वातावरण चांगलं बनत जाते, त्याच्या मेंदूत तसं त्याच्या मेंदूत रसायनच बनत नाही. आणि काही आपले मित्र बघा चिलबिल असतात, हे करू का ते करू, ते करू का हे करू, हे करू का ते करू, राहणीमान कसं बी जसं वातावरण तसं राहतोय, तर त्याच्यात थोडा कॉन्फिडन्स कमी असते, आत्मविश्वास कमी असते. हे तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल. आणि एखादा व्यक्ती सतत त्याला जी सवय लागलेली असते, तेच कपडे घालायचे, तशीच भाषा बोलायची, तसंच जे आहे नॅचरल आपलं पहिल्यापासून खाणं तेच खाणं खायचं, तेच काही चहा पाणी पितो, कोणी चहा पिते कोणी चहा पित नाही, हे जे डिसिप्लिन आहे स्वतःला लावून घेतलं, हे निसर्गाकडून निसर्गाला सांगून देणं आहे की मला काहीतरी अलग माझ्यात ऊर्जा आहे, काहीतरी अलग मला सवय आहे. आणि ही सवय निसर्गाला सांगितली की ऑटोमॅटिक आपलं कॉन्फिडन्स वाढतंय, बरोबर, आपली अंगची ऊर्जा वाढती, आपण सकारात्मक ऊर्जा आपली जास्त बनती, आत्मविश्वास जास्त बनते. आत्मविश्वास या गोष्टीमुळं, कोणत्या गोष्टीमुळं, आपण जे सतत विचार करतो, जे आपण वागतो, जे आपण कृती करतो, जे आपली स्टाईल असेल, जे आपलं राहणीमान असेल, जे आपले कपडे असतील, जे आपलं खाणं असेल, जे आपलं बोलणं असेल, त्या ठिकाणी आपण राहतो सतत. आता काही व्यक्ती बघा त्याच वाटेने जातात आणि त्याच वाटेने जॉब आपल्या नोकरी करताना बघा अलग मार्ग असतात, पण काहीला सवय लागली असती त्याच रस्त्याने जायचं, तीच बस पकडायची, त्याच बसने त्या बस स्टॉपला उतरायचं, तिथून बरोबर त्याच ऑफिसला जायचं. हे जे रुटीन पडले ना, हे हळूहळू निसर्गाला आपल्याला अलग काहीतरी अलग ऊर्जा देऊन जाते. आणि ही अलग ऊर्जाच म्हणजे काहीतरी कॉन्फिडन्स, स्वतःला आत्मविश्वास आला पाहिजे, ही अशी ऊर्जा. एखादा फोटोग्राफर असेल तर त्याला किती भारी कॅमेरा द्या, ज्याची त्याला सवय लागलेली असते ना, तो त्यानंच क्लिक करतो. किंवा आपण शेतात एखादं काम करायला गेलो, कुऱ्हाड म्हणा, काहीतरी म्हणा, काही आपलं अवजार म्हणा शेतातलं, त्या व्यक्तीनं ते अवजार जास्ती वेळेस वापरले त्याला त्याचीच गोडी लागणार, म्हणजे त्याला त्या अवजारानं जास्ती काम होणार. एखाद्या व्यक्तीनं घरी दोन तीन दोन तीन गाड्या असल्या आणि तो जास्ती तोच गाडी वापरतो, कामाला जायला यायला त्याला ती गाडी वापरायला एकदम परफेक्ट बनलेली असते. का हे निसर्ग त्याच्याकडून असं त्याचे काम करून घेतो. आपण सतत ते काम करत राहतो, सतत ते काम करत राहतो, ऑटोमॅटिक निसर्गाला कळतंय की हे काम याला ऑटोमॅटिक परफेक्ट जमते आणि हे काम आपण जसं करत राहू तसं आपल्याला आत्मविश्वास वाढते. एखाद्या व्यक्तीच्या हातात तशीच घडी असती कंटिन्यू, तर त्याच्या शरीराला, त्याच्या आजूबाजूच्या वातावरणाला, निसर्गाला, ब्रह्मांडाला, युनिव्हर्सला हे ऑटोमॅटिक माहीत होऊन जातं की या व्यक्तीला हेच सूट होणार, तेच त्याला वापरणार, तेच गोष्टी त्याला ऑटोमॅटिक सूट होणार, तीच गोष्टी त्याला परफेक्ट आहे, हे निसर्गाला माहीत होते. त्याच्यामुळं काही काही माणसं बघा सतत तेच गोष्टी वापरतात, तेच गोष्टी वापरतात, त्यांच्यात अलगच डिसिप्लिन असते, टॅलेंट असते. काही व्यक्ती बघा खाण्यात नाजूकच खाणार, साधंच अन्न खाणार, तेलकट अन्न खाणार नाही किंवा बाहेरचं जास्ती खाणार नाही. त्यांच्यात बघा एक अलगच ऊर्जा असते, अलगच डिसिप्लिन असते, चपळ असतात. म्हणजे ते त्या प्रत्येकाच्या आवडीनुसार आवडीनुसार वागण्यानुसार आपण बनत जातो, आपल्या राहणीमानानुसार आपण बनत जातो, आपण जसे कपडे घालतो तसं आपण बनत जातो. म्हणजे जी आपण सवय लावून घेतली, जी एखादी ऍक्टिव्हिटी करायची दैनंदिन जीवनातली, रोजच्या दिना जीवन जीवनातली दररोज आपण जी ऍक्टिव्हिटी करतो त्याच्यातली एखादी सवय, त्याच्यातली म्हणा दररोज आपण जी ऍक्टिव्हिटी करतो त्याच्यातली एखादी सवय आपण लावून घेतली रे घेतली की ऑटोमॅटिक हा निसर्ग, देव, ब्रह्मांड आपल्याकडे तसं वातावरण खेचून आणते. एवढंच सांगायचं, साध्या गोष्टीत एकच सांगायचं, आपल्याला जी डिसिप्लिन आहे, आपल्याला जी सवय कपडे घालायची म्हणा, अन्न खायची म्हणा, चांगले हेअरस्टाईल वापरायची म्हणा, चांगल्या कोणते जे आपलं वस्तू वापरतो त्या वस्तूची म्हणा, ही जी आपण सवय लावून घेतली ना, ऑटोमॅटिक निसर्गाला माहिती आहे की या व्यक्तीला हेच परफेक्ट आहे. निसर्ग आपल्या कोणती गोष्ट ऑटोमॅटिक करून घेतोय, देतोय आपल्याला, तीच गोष्ट देतोय ऑटोमॅटिक, तीच गोष्ट आपल्याला ऑटोमॅटिक योगायोगानं बनत जाते आणि त्याच गोष्टीत आपला कॉन्फिडन्स वाढते. थोडक्यात सांगायचं म्हणजे जी आपली सवय आहे त्या सवयीनुसार आपण बनत जातो, त्या सवयीनुसार आपले कामं होत जातात. थोडक्यात सांगायचं म्हणजे ऑटोमॅटिक निसर्ग आपल्याकडून ती कामं करून घेते. कोणते? ज्या गोष्टीची आपल्याला सातत्यानं दररोजच्या जीवनात जीवनात करायची सवय आहे. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटते?